कुडाळ गावनाळ येथील अल्पवयीन मुलगी जी RPD high school म्हणजे RPD junior महाविद्यालय येथे 12वी कॉमर्स शिकत होती, ती दिनांक 2/8 रोजी सकाळी कॉलेज जातो म्हणून घरातून गेली. ती परत न आल्याने त्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक 3/8/25 रोजी पोलीस ठाणे येथे तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 252 कलम 137 इंटू ब्रॅकेट 2 म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे, सदरचा गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोएमी मॅडम सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली. विविध पथके तयार करून त्यांनी अतिशय कुठलेच सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला. विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बसस्थानके जिथे जिथे ज्या शक्य शक्य वाटलं, जितके मित्र मैत्रीण नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली. त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र होता कुणाल कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं. तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या. त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणते मग यांनी काल अटक केली 30 तारखेला. अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याला विश्वासात घेतलं, पोलीस स्टेशन सांगितलं, त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा असा मी मृतदेह आपण मेमोरंडम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे. सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेतमांगरामध्ये लपवून ठेवला होता. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा मेमोरंडम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे. सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सदर शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे आज करण्यात आलेलं आहे. सदर शवविच्छेदन अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी या तपास स्वतःकडे घेतलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी ससर चालू आहे, ज्याने ज्या प्रकारे तिला मारलंय, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे या तपास कमी घेण्याचं काम चालू आहे. त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहेत. आणि सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात सादर केले असता दिनांक 6/10/25 पर्यंत त्याची पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलीस कोठडी इंटरोगेशनमध्ये आपल्याला अधिकाधिक उपलब्ध गुन्ह्याच्या दृष्टीने माहिती मिळेल, ते आपण आम्हाला शेअर आपण नंतर करू. आपण आपल्याला आजच त्याला कालच अटक केलेली आहे. बेसिक तसा अजून आपल्याला निश्चित काय आपण त्या कन्क्लुजन पण आलेलं नाही आहे, परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे, तर निश्चितपणे त्यावर कारण आपल्याला समजेल काय आहे. पण दोघांची मैत्री होते हे प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते.
संशयिताचं.
संशयिताचा 4 किलोमीटर.
कोटेजपासून 4 किलोमीटर वाडोसपर्यंत मृत्यू
आणि त्या ठिकाणी जाण्याचं कसं, त्या ठिकाणी कसं काय?
तो ज्या ठिकाणी मृतदेह भेटला त्या ठिकाणी तो 10वी 11वी मध्ये डॉक्टर शरद पाटील आहे, त्यांच्या शेतात तो कामाला जात होता. त्याला तो एरिया माहिती होता. त्याची शेत मांगर आहे, तिथं कोणी लोकांची ये जा नसते ही त्याला पूर्वकल्पना होती, त्यामुळे त्यानं ते ठिकाण निवडलं.
तिथला तो स्थानिक आहे आणि त्याला आंबेर तिठा इथे बोलून घेतलं, तिथून ते तसा गेला तिकडे.
त्या मुलीचे आणि त्याची.
आता ते आपण निष्पन्न करत ओळखत आहे, एकामेकांच्या संपर्कात आहे. त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात आहे, आपल्या त्याचे हे पण मिळाले, पुरावे पण मिळाले, संपर्कात आहोत. त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करत आहोत.
आणि ज्या दिवशी पेपर म्हणजे तारखे
हा, त्यांना.
नाही, आता ते आपण तपासात सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आपल्या गोष्टी.
तपास
6 तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी.
सीडीआरचा किती फायदा झाला?
नाही, तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो, तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच. त्या तपास त्याचं एकामेकी चर्चा संभाषण होतं, यावरूनच आपण त्याला संशयित म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं.
प्रेम प्रकरणातून झालंय का?
आता हे आपण निश्चितपणे आज ठामपणे सांगू शकत नाही, पण परिचित आहे निश्चित सांगू शकतो आपण.
पण याशिवाय
कुणाचे
मुलाचे किंवा त्या मुलीचे काही
नाही अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे. आता काल त्याला पूर्णपणे आपला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो निंबर्ण पंचनामा बराचसा आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे. त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करत आहोत.
तिथला सुगावा कसा काय लागला तुम्हाला?
त्यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा असा मृतदेह मी मारून ठेवलेला आहे म्हणून बॉडी येस आपण यांना डिस्कवर केलं, पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहीत नव्हती.
त्यांनी सांगितल्यानंतरच.
तो म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला, तोपर्यंत आम्हाला जागा डिस्कवर नव्हती. त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा आली की ही जागा या वाडस आहे म्हणून, तो पण वाडस आम्हाला माहीत नव्हतं.